नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलमध्ये. नुकतंच भारताचा अर्थसंकल्प संपलेला आहे आणि याच्यानंतर काय, आता आपल्या investment कशी करायची, तर खूप मध्यमवर्गीयांसाठी हा खूप चांगला दिलासा मिळालेला आहे या बजेटमध्ये. तर बारा लाखांपर्यंत उत्पन्न हे टॅक्स फ्री असणार आहे. तर investment करता एक खूप छान आणि आपल्या investment ची जर्नी ही खूप छान असणार आहे याच्यामध्ये, आणि investment करता आपल्यासाठी एक चांगले पर्याय उपलब्ध असणार आहेत. तर मध्यमवर्गीयांसाठी हा एक चांगला मार्ग उपलब्ध असणार आहे investment करता. तर तरी सर्वांनी याचा नक्कीच आपण चांगला उपयोग करून घ्यायला पाहिजे आणि आपली investment ही चालू ठेवायला पाहिजे. तर आता कुठल्या सेक्टर्समध्ये investment केली पाहिजे यामध्ये, तर हे पण आपण बघितलं पाहिजे यामध्ये. तर आपल्याला बरेचसे investment चे आपल्याला मार्ग आहेत. कोणी फिक्स डिपॉझिटमध्ये investment करतं, कोणी पी पी एफमध्ये investment करतं, पण रिटर्न्स आपल्याला त्यामध्ये त्या काळात मिळतात का आपल्याला, त्या पद्धतीने मिळत नाहीत. तर शेअर मार्केटमध्ये investment करणं ही एक खूप चांगली आणि एक आपल्याला जमेची बाजू आहे. तर यामध्ये investment करणं नक्कीच फायदेशीर ठरतं आणि जर आपण लॉंग टर्म व्हिजनमध्ये जर यामध्ये investment करत असाल तर नक्कीच हे फायदेशीर आहे. जसं आपण बघतोय की माझ्या ह्या सिरीजमध्ये आपण बघतोय की निफ्टी फिफ्टीच्या ह्या ज्या कंपन्या आहेत आणि त्यातून आपण काही कंपन्या ह्या सॅग्रिगेट केल्या आणि त्यामध्ये काही टॉप फिफ्टी कंपन्यामधल्या आपण टॉप टेन कंपन्या कशा सॅग्रिगेट केल्या आणि त्याचा रिसर्च आपण केला, तर त्या मार्केट रिसर्चप्रमाणे आपण याच्या अगोदर काही कंपन्यांचं अनालिसिस केलं. तर ह्याचपैकी आपण एक टॉप टेन कंपन्यांपैकी आज एक कंपनी बघणार आहोत आणि त्यानंतर ह्या ज्या टॉप टेन कंपन्या आहेत ह्याच आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे. ह्या ज्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर नक्कीच आपला पोर्टफोलिओही असाच वाढणार आहे. तर याच टॉप टेन कंपन्यांमधली एक कंपनी आहे, तिचं नाव आहे I T C limited. तर आय नुकतंच ह्या कंपनीचे डीमर्जिंग झालेलं आहे आणि I T C hotels ही नावाची जी कंपनी आहे तर दोघांचं डीमर्जर झालेलं आहे. आणि जर ह्या कंपनीमध्ये समजा आपल्याकडे जर दहा शेअर्स असतील या I T C कंपनीचे, तर आपल्याला एक शेअर हा I T C हॉटेल्सचा मिळालेला आहे. तर नक्कीच मग तुमच्याकडे असतील I T सीचे तर तुम्हाला एक शेअर त्यामध्ये दहा शेअरमध्ये हा एक शेअर तुम्हाला मिळालाच असेल. तर असा हा पद्धतीने आपल्याला त्याचा फायदा झालेला आहे डिमर्जिंगचा. तर ही I T C company F M C G सेक्टरमधली खूप अग्रगण्य कंपनी आहे आणि ही अशीच growth growth day by day growth होत चाललेली कंपनी आहे. तर चला तर बघूया याबद्दलची आपण थोडी माहिती बघूया. कंपनी कशी आहे, कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन काय आहे, कंपनीचे चार्ट्स काय सांगतायत आणि आपल्याला कशी investment करायला पाहिजे यामध्ये, तर बघूयात. I T मार्केट रिसर्चमध्ये आपण एन एस सीच्या वेबसाईट गेल्यानंतर वेबसाईटमध्ये गेल्यानंतर आपल्याला ही जी फाईल मिळते ती आपण डाउनलोड करून घेतलेली आहे. तर ही डिसेंबर एंडपर्यंतची फाईल आहे, कारण जानेवारीचं अजून अपडेशन चालू आहे, त्यामुळे जानेवारीचं आपल्याला भेटत नाहीये. तर डिसेंबर एंडपर्यंतची ही फाईल घेतली आणि त्यामध्ये the market capitalisation प्रमाणे आणि बीटा वेटेज, हे बीटा वेटेज याप्रमाणे सेग्रिगेट केलं आणि त्यानंतर सॉर्टिंग केल्यानंतर यामध्ये टॉपच्या ज्या कंपन्या आहेत त्या टॉपच्या कंपन्या म्हणजे याचं market capitalization twelve point sixty nine आहे H D F C bank. तर आपण बघितलं मागच्या माझे काही व्हिडिओज बघितले असेल तुम्ही तर H D F C bank, I C I C I bank, Reliance, Infosys या कंपनीचा आपण अनालिसिस बघितलं. तर त्याचप्रमाणे आजची जी कंपनी आहे I T, ही जर तुम्हाला हायलाईट केलेली बघा इथे I T C limited. तर ही कंपनी कशी आहे, सिगारेट्स रिलेटेड प्रोडक्ट्स आणि एफ एम सी जी सेक्टरमध्ये येते ही कंपनी. तर या कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन काय, तर त्यासाठी आपण एन एस सीच्या वेबसाईटवर जाऊया. तर एन एस सीच्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला इथे दिस इथे बघायला भेटेल I T C limited, हा तिचा कोड आहे. त्यानंतर काल जे बंद झालं मार्केट म्हणजे संध्याकाळच्या वेळेस, तर चारशे चोपन्न पॉईंट तीस हा त्याचा मार्केटवर क्लोज झालेला. त्यानंतर याच्या आदल्या दिवशी चारशे चोपन्न पॉईंट पस्तीस, त्यामुळे जास्त काही चेंज झालेला नाही आहे, zero point zero five. Open चारशे अठ्ठावन्नवर, हाय चारशे साठ आणि लो चारशे अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर कंपनीचं ट्रेडेड व्हॉल्यूम लॅक्समध्ये बघा इथे one eighty nine point two four lakhs. कंपनीचे traded value eight fifty nine crores, ही करोड्समध्ये. टोटल मार्केट कॅप कंपनीचा आहे पाच लाख अडुसष्ट हजार चारशे सात करोड. फ्री फ्लोट मार्केट आहे चार लाख एकवीस हजार आठशे पस्तीस करोड. त्यानंतर कंपनीची जी आपण जर बघितलं की आतापर्यंत गेल्या वर्षामध्ये कंपनीने पाचशे अठ्ठावीसचा हाय मारलेला आहे, म्हणजे फिफ्टी टू वीक हाय किती झालेला आहे. त्यानंतर फिफ्टी टू वीक म्हणजे मागच्या पूर्ण वर्षभरामध्ये किती लो केला आहे कंपनीने, तर तीनशे नव्याण्णव पॉईंट पस्तीसचा लो मारलेला आहे. तर कंपनीचा त्यामुळे काय झाला, एक अप्पर बँड तयार झाला आणि एक लोअर बँड तयार झाला. तर जवळपास अप्पर बँड चारशे नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तरचा आहे आणि लोअर बँड आहे चारशे आठ पॉईंट पंच्याण्णवचा. तर कंपनीचं जर आपण बघितलं तर यामध्ये पी बघायला पाहिजे. कंपनीचा पी आहे twenty seven, price to earning ज्याला आपण बोलतो twenty seven point thirty one आहे. कंपनी निफ्टी फिफ्टीमध्ये लिस्टेड आहे, डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आहे आणि नुकत्याच झालेला काही अनाउन्समेंट्स कंपनीच्या आहेत, मर्जिंगचे अनाउन्समेंट्स आहेत आणि काही लेटेस्ट आर जरा बघायचं असेल तरी ते आपण त्या डाउनलोड करूनही बघू शकतो. हा डेचा चार्ट आहे.
तर डेच्या चार्टमध्ये कंपनीचं इथे बघाल तर कंपनीचं चार्ट आहे. तर कंपनीचा चार्ट आपल्याला इथे सांगतं, कॅन्डल्स ह्या कंपनीच्या आहेत. इथे कॅन्डल्स सांगतं ओपन, हाय, लो. तर ओव्हरऑल ट्रेंड जो आहे तो up and down, up and down याच प्रकारचा ट्रेंड चालू आहे बऱ्याच दिवसांपासून. जर बघायला गेलं तर पूर्ण दोन हजार चोवीसचं जे वर्ष दिसतंय ते असंच स्लो डाऊन खाली या लेवलला आहे. तर लेटेस्टला जर आर एस आय बघितला त्याचा तर चांगला बाईंग झोनला आलेला आहे हा. जवळपास एकतीस तीस जानेवारीला इथं त्यांनी बायचा सिग्नल दिलेला आहे आणि त्याप्रमाणे इथे जवळपास चारशे एकाहत्तरचा हाय मारलेला आहे. त्यामुळे इथे हा बाईंग झोनला आलेला आहे आणि मार्केटही थोडंसं पॉझिटिव्ह ट्रेंडमध्येच दाखवत आहे तीस जाने तीस जानेवारी नंतरचं. ओव्हरऑल जर ट्रेंड बघितला, जर आपण वन वीकचा जर चार्ट बघितला तर वन वीकचा चार्ट बघा, दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे तर दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी इथे यांचा लो पण झालेला आहे या I T सीचा. त्यानंतर परत त्यांनी स्लो डाऊन घेतला आणि परत इथे टॉप घेतला आणि इथे साईड वेजला गेला परत. तर अशा पद्धतीने इथे परत इथे व्हॉल्यूम पिकअप झाला मार्च महिन्यामध्ये गेल्या वर्षी. त्यानंतर परत इथे जुलैमध्ये पिकअप झालं आणि त्यानंतर आता इथे जानेवारीमध्ये पण व्हॉल्यूम इथे दिसते, ग्रीन कॅन्डल दिसतात, तर ह्या व्हॉल्यूम पिकअपचं आहे कॅन्डल दिसतात आपल्याला. तर यानंतर आपण बघणार आहोत की कंपनीचं मागचे रिझल्ट्स काय सांगतायत. त्यासाठी आपल्याला screener डॉट इन या वेबसाईटवर जाऊया. तर बघूयात आता screener डॉट इनवर यावर I T C company या कंपनीची माहिती. तर इथे आपल्याला पूर्ण बघायला भेटेल की कंपनीचं मार्केट कॅप आत्ताच आपण बघितलं. तर इथे कंपनीचं स्टॉक पी आपल्याला बघायला भेटतं. त्यानंतर return on capital employed thirty seven point five percent आहे. Face value one, dividend yield जो आहे थ्री पॉईंट झिरो टू, एक चांगल्या प्रकारे कंपनी डिव्हिडंडही देते. तर ही जी कंपनी आहे I T C, तर हे एफ एम सी जी सेक्टरमध्ये आहे आणि सिगारेट मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहे, हे तर आपण बघितलंच. तर त्या पद्धतीने कंपनीच्या खाली काही profit and loss loss account आहे, बॅलन्स शीट आहे कंपनीचे. तर काही कंपनीचे पॉझिटिव्ह पॉईंट आहे, प्रॉज अँड कॉन्स, तर तेही आपण बघूया. कंपनीचे काही पॉझिटिव्ह पॉईंट्स काय आहेत की company is almost debt free, म्हणजे कंपनीचं काही कर्ज नाही आहे. Stock is providing a good dividend yield, म्हणजे कंपनी डिव्हिडंडही चांगला देते, three point zero two percent dividend देते. Company has a good return on equity, track record कंपनीचं चांगली रिटर्न देते कंपनी. जर गेल्या तीन वर्ष जर ट्रॅक रेकॉर्ड बघितलं तर आपण जर एक जर कंपनीमध्ये जर इन्व्हेस्ट केलं तर आपल्याला twenty seven point five percent या पद्धतीने गेल्या तीन वर्षात आपल्याला रिटर्न भेटले असते जर आपण investment केली असते याच्यामध्ये. तर the company has maintaining the healthy dividend output pay out ninety two point four percent.
स्टॉक is trading, जर कंपनीचे काही जे कॉन्स असतात कंपनीचे, तर ते काय सांगतायत की stock is trading at seven point five six times in the book value. म्हणजे हा जो स्टॉक आहे तो त्याच्या सात पटीने जास्त वेळा ट्रेडिंग करतोय त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. The company has delivered a poor sales growth of seven point ninety five percent over the past five years. म्हणजे कंपनीची सेल्स ग्रोथ ही थोडीफार कमी होत चाललेली आहे सेवन पॉईंट नाईन पर्सेंटने ओव्हर पास्ट फाईव्ह इयर्स. तर इथे बघूया आपण कंपनीचं सेल्स ते जे काय बोलतायत ते आपल्याला इथे कळलंच इथे लगेच. तर दोन हजार एकवीसमध्ये जर कंपनीचा सेल्स बघितला तर तेरा हजार सातशे सत्तावन्न करोड होता आणि त्या पद्धतीने दोन हजार चोवीसमध्ये जर बघितला तर हा वीस हजार सातशे छत्तीस करोड आहे. त्यानंतर कंपनीचं जे प्रॉफिट बिफोर टॅक्स आहे ते पाच हजार पंचावन्न दोन हजार एकवीसच्या काळात होतं. त्यानंतर लेटेस्टमध्ये जर बघितलं तर सप्टेंबर एंडला पा सहा हजार आठशे अठ्ठेचाळीस करोडमध्ये आहे आणि त्याच्या लास्ट क्वार्टरमध्ये सहा हजार नऊशे. आता कंपनीचं काही कंपनीचे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आपण बघूया. जर इथे जर बघितलं जे नेट प्रॉफिट कंपनीचं सात हजार सातशे चार आहे, तर हे वर्ष कोणतं आहे? हे दोन हजार तेरा आहे, मार्च दोन हजार तेरा. तर ओव्हर अँड the year हे कंपनीचं प्रॉफिट वाढ वाढतच चाललेलं आहे. पुढच्या वर्षी किती झालं? नऊ हजार करोड. त्याच्या पुढच्या वर्षी किती झालं? नऊ हजार सातशे एकोणऐंशी करोड आणि हे वाढतच चाललं. आता जर आपण बघितलं दोन हजार वीसमध्ये तो कोविड पिरियड होता, तर त्यावेळेस एक पंधरा हजार पाचशे त्र्याण्णव करोड होतं आणि आज त्याचं प्रॉफिट आहे सप्टेंबर एंडचं जे काही क्वार्टर झालं त्यामध्ये वीस हजार आठशे एकोणतीस करोडचं प्रॉफिट आहे. जर इयर ऑन इयर बेसिस आपण बघितलं याचं प्रॉफिट वाढतच चाललेलं आहे. जर आपण बघितलं दोन हजार तेरामध्ये सात हजार सातशे चार करोडचं प्रॉफिट आहे आणि आज जर बघितलं तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये जर बघितलं तर वीस हजार सातशे एक्कावन्न करोडचं प्रॉफिट आहे आणि नेट प्रॉफिट जस्ट आपण हे जे क्वार्टर एंड झालं तर त्या क्वार्टर एंडमध्ये सप्टेंबर क्वार्टर एंडचं पाच हजार झिरो चोपन्न करोड एवढं प्रॉफिट त्यामध्ये दाखवतं. तर हे क्वार्टरली रिझल्ट्स असतात आणि हे इयरली असतात. तिथे खाली जर बघितलं हे इयरली डेटा असतो, हा total profit profit and loss per year असतो हा, आणि इथे जो असतो हा क्वार्टरली रिझल्ट्स असतात. जर आपण बघितलं रिटर्न ऑन इक्विटी गेल्या दहा वर्षामध्ये पंचवीस टक्क्याने दिलेलं आहे, गेल्या पाच वर्षामध्ये ट्वेंटी सिक्स पर्सेंटने दिलेलं आहे आणि गेल्या तीन वर्षामध्ये ट्वेंटी एट पर्सेंटने दिलेलं आहे आणि मागच्या वर्षीचं जर जर बघितलं तर मागच्या वर्षी ट्वेंटी एट पर्सेंटने दिले. आणि कंपाऊंडिंग प्रॉफिट कंपनीचं वाढत चाललेलं आहे, स्टॉकची प्राइस चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळत आहे. तर नक्कीच आपल्या पोर्टफोलिओमध्ये असे स्टॉक्स असायलाही पाहिजे की I T सीचं हे आपण अनालिसिस बघितलं.
तर अशी प्रॉफिटवाली कंपनी जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये पाहिजे की नाही, असायलाच पाहिजे ना. तर खूप छान कंपनी आहे आणि आपल्याला पैसे पण कमवून देणारी कंपनी आहे. तर नक्कीच आपल्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक असायलाच पाहिजे आणि आपल्याला भरभरून पैसे हा देतच राहणार आहे. आणि जर तुमच्या स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जर असणार आहे तर तुम्हाला बोनसही मिळणार आहे, डिव्हिडंडही मिळत असतो. विजन ट्वेंटी थर्टी, तर तुम्ही माझ्याबरोबर विजन ट्वेंटी थर्टीपर्यंत राहणार असाल आणि माझ्याबरोबर अशीच वेल्थ क्रिएट करणार असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. आणि नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.